विविध प्रकारचे या व्हिडिओ सिरीज मध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिंगर नेल इन्फेक्शन विषयी माहिती बघणार आहोत. मागच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की फंगल इन्फेक्शनचे विविध कोणकोणते प्रकार आहेत. दुसऱ्या याच्यामध्ये आपण बघितलं की ओरल कॅन्डिडियासिस म्हणजेच आपल्या जिभेवर होणारी पांढरी बुरशी आणि त्याचे उपचार याविषयी माहिती बघितली. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आज आपण बघूयात फंगल नेल इन्फेक्शन. तर फंगल नेल इन्फेक्शन जर बघितलं तर आपले नख आहेत तर ते पिवळे पडतात किंवा मग जाड होतात, चुरगळतात आणि त्याचा आकार बदलतो आणि ते ब्रिटल म्हणजेच ठिसूळ होतात. तर हे फंगल इन्फेक्शन नेमकं कसं होतं? तर हे फंगस जे आहे तर ते फंगस वातावरणामध्ये पसरलेले असतात. आपण शेतकरी असाल किंवा मग कामगार असाल किंवा स्विमर असाल, आपला पाण्याशी जास्त संबंध येत असेल, मातीशी, शेतकऱ्यांचा मातीशी जास्त संबंध येत असेल, तर अशा वेळेस आपण जर व्यवस्थित काळजी घेतली नाही तर ते जे काही फंगस आहे ते आपल्या नखांमध्ये साठून राहतं आणि त्यामधनं हे इन्फेक्शन होत असतं. त्यानंतर ऑफिसमध्ये काम करणारे कॉर्पोरेटचे जे काही कर्मचारी असतील किंवा कोणीही असेल, ते जास्त काळ शूज वापरत असतील, सॉक्स वापरत असतील, तर त्यामुळे सुद्धा जास्त काळ पायामध्ये ओलावा राहून पायाच्या ठिकाणी हे फंगल नेल इन्फेक्शन होऊ शकतं. तर ही अशा प्रकारे हे इन्फेक्शन होत असतं. याचे प्रकार काय आहेत? तर पहिला प्रकार आहे डिस्टल सबलिंग्युअल इन्फेक्शन, म्हणजेच बोटाच्या वर वर होणारं इन्फेक्शन, एक तर पायामध्ये असू शकतं किंवा नखामध्ये. प्रॉक्सिमल सबलिंग्युअल इन्फेक्शन म्हणजे बोटाच्या वरही असतं आणि डीप मध्ये असतं आणि एका वेळेस दोन्ही ठिकाणी सुद्धा असू शकतं, नखांनाही असू शकतं आणि पायांनाही असू शकतं. त्यानंतर यीस्ट इन्फेक्शन म्हणजेच हे बुरशीपासून, यीस्ट प्रकारच्या ज्या काही बुरशी आहे त्यापासून होणारं इन्फेक्शन आणि नख जास्त पांढरी पडतात, तर हा सुद्धा एक टाईप आहे फंगल नेल इन्फेक्शन. आता आपण जाणून घेऊयात की याची लक्षणं काय. पहिलं लक्षण, नख पांढरी पडतात, पिवळी पडतात, हिरवी पडतात किंवा काळी पडतात. नख काही जणांची जाड होतात. नेल कटर घेतो आपण, नख काढायला जातो त्यावेळेस नख काढणं अवघड जातं. नख काही जणांचे खूप ठिसूळ होतात, अगदी थोडासा हात लावला तर ते तुटून जातात.
नखांचा आकार बदलतो. काही जणांच्या नखांच्या खाली जर डीप इन्फेक्शन झालेलं असेल तर त्यामधनं दुर्गंधीयुक्त वास देखील येतो. तर ही मुख्य लक्षणं आहेत फंगल नेल इन्फेक्शनची. आता आपण बघूयात की तपासण्या काय काय आहेत. तर KOH test आहे. तर KOH test मध्ये ते केमिकल टाकून मायक्रोस्कोपीद्वारे बघितलं जातं की फंगल इन्फेक्शन किती डीप पर्यंत गेलं. त्यानंतर हिस्टोपॅथचे रिपोर्ट आहेत ते आपण बाहेर सेंड करून बघू शकतो, डिटेलमध्ये स्टडी करून. त्यानंतर कल्चर अँड सेन्सिटिव्हिटी आहे याची, तर त्याद्वारे सुद्धा आपण ते सॅम्पलचा तुकडा काढून ते कल्चर सेन्सिटिव्हिटीसाठी पाठवू शकतो. डर्मॅटोस्कोपी आहे, डर्मॅटोस्कोप असतो, तर त्या स्कोपद्वारे आपण बघू शकतो की फंगल इन्फेक्शन किती डीप आहे. त्यानंतर एक अत्याधुनिक मशीन आहे, त्या मशीनद्वारे सुद्धा आपण बघू शकतो की फंगल इन्फेक्शन किती डीप झालं. तर त्याला रिफ्लेक्टन्स कॉन्फोकल मायक्रोस्कोपी असं म्हटलं जातं. तर त्याद्वारे, त्या मशीनद्वारे बघितलं जातं की फंगल इन्फेक्शन किती पसरलं आहे ते. आता हे फंगल इन्फेक्शन होऊ नये यासाठी आपण काय प्रतिबंधात्मक उपाय करू शकतो? तर आपण जर शेतकरी असाल तर शेतकऱ्यांनी व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. त्यांच्या शेताची कामं उरकून आल्यानंतर व्यवस्थित हातांचे पायांचे बोट धुवून घ्या आणि व्यवस्थित कोरडे करा, त्याच्यामध्ये ओलावा राहू देऊ नका. आता काही लेडीज आहेत, गृहिणी आहेत, त्यांचा पाण्याशी जास्त संपर्क येत असेल तर त्यांनी सुद्धा आपले पाय आणि हातांचे जे काही नख आहेत ते व्यवस्थित कोरडे ठेवा, त्यामध्ये ओलावा येऊ देऊ नका. कॉर्पोरेटमध्ये काम करणारे लोक असतील तर ते शूज वापरत असतील, सॉक्स वापरत असतील तर त्यांनी थोडं शूज सॉक्स दर तासाने किंवा थोड्या वेळाने काढून व्यवस्थित आपल्या पायांना हवा खेळती राहिली पाहिजे असं ठेवा. कारण जास्त काळ जर आपण सॉक्स ठेवलं तर त्याने सुद्धा हे फंगल नेल इन्फेक्शन पायाला होऊ शकतं. तर हे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आपण हे फंगल नेल इन्फेक्शन रोखण्यासाठी वापरू शकतो. आता येऊया त्याच्या उपचाराकडे. पहिला ॲलोपॅथिक उपचार. ॲलोपॅथिक उपचारामध्ये ओरल अँटीफंगल मेडिसिन पासून आपण स्टार्ट करत असतो. त्यानंतर काही मेडिकेटेड नेल इन्फेक्शन साठी काही नेल पेंट आहेत त्या वापरत असतो. त्यानंतर अँटीफंगल क्रीम्स आहेत त्या वापरत असतो. त्यानंतर जर जास्त इन्फेक्शन पसरलंय तर तो नखाचा पार्ट जिथे हे फंगल इन्फेक्शन जास्त वाढलंय तर तो काढण्याची वेळ सुद्धा येत असते. हे झाले ॲलोपॅथिक उपचार. त्यानंतर होमिओपॅथिक उपचार. होमिओपॅथिक उपचारामध्ये तुजा आहे, ग्राफायटिस म्हणून मेडिसिन आहे, बॅसिलिनम म्हणून मेडिसिन आहे, नॅट्रम मूर आहे. तर हे होमिओपॅथिक मेडिसिन आपण फंगल नेल इन्फेक्शन साठी वापरू शकतो.
आता येऊयात आयुर्वेदिक ट्रीटमेंटकडे. आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये कडुलिंबाचं तेल म्हणजेच नीम तेल हे जरी आपण ज्या ठिकाणी फंगल नेल इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी वापरलं तर फरक जाणवतो. हळद आहे, हळद आपण त्याचा लेप करून ज्या ठिकाणी हे इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी लावलं पाहिजे. ट्री टी ऑइल आहे ते आपण अप्लाय करू शकतो. त्रिफळा चूर्ण आपण ज्या ठिकाणी फंगल नेल इन्फेक्शन झालंय त्या ठिकाणी अप्लायही करू शकतो आणि ओरली जरी सेवन केलं तर आपल्याला फरक जाणवेल. नारळाचं तेल बेस्ट मानलं जातं. त्यानंतर लसूण आहे, लसणाची पेस्ट किंवा लसणाचा रस आपण ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालंय नखांचं त्या ठिकाणी लावू शकतो. तर हे होतं फंगल नेल इन्फेक्शन विषयी सविस्तर माहिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.